ते ते ए आज होळी मस्तपैकी रंगपंचमी तर उद्या लय मजा येते.
बाबा
आज आपल्याला एरंड्याची परत ऊसाचं वाडण ते घ्यायचंय ना.
हा उसाचं वाड घ्यायचंय. चल चल बघ ते
चल
हम्म.
एरंडे.
चल. अरे कोणती फांदी तोडायची?
कोणतं झाड आहे गे हे?
एरंडाच
एरंड्याच.
हे एरंड्याचं झाड आहे ना?
त्याला लय भारी बोंडे बोंडे येतात. हे याला लागतं ना पूजेला.
हे झाड पूजाला यूज करताय ना होळीसाठी ना?
हा इथून तोडू ना.
ए- एवढं मोठी फांटी लागते का? छोटी छोटी थोडी थोडी फांटी तोडा की.
हा थांब थांब थांब
एव्हा काय, हा एव्हा काय इथं तोडली. हा
थांब ना, इथून तोड ना. अयो
हम्म हा एक हा
अ क क अगं
तू माग जा.
हा बघा एरंडाचं झाड.
एकच लागते का? किती लागते हो?
आ, एक श्रेयाला, अ, एक तुला आणि एक सुतिकाला.
हा तिने श्रेयाने घेतले आता, मग मला घेऊ द्या. श्रुतिकाला
हा ए श्रेया तोडीन, तुला नाही तोडता येत.
घे ग.
श्रेया तोड ग तू. श्रुतिकाच्या मम्मीला देऊ हे. तुला तोड, मला पण तोड.
हम्म हम्म. योग एक दादा पण आला, योग ह्या दादांना पण पाहिजे ना.
हा हा सगळे येतात आता इथंच.
हम्म. अजून उप- अजून काय काय लाग पाहिजे होळीसाठी?
घे. परत ऊसाचं वाड पाहिजे आता पुढे भेटेल.
ऊसाचं वाड पाहिजे अजून.
हम्म अजूक अजूक गौऱ्या पाहिजे ना.
हा गौऱ्या गौऱ्या पाहिजे.
गौऱ्या परत आम्ही ना याच्यासाठी काय रे होळी आहे ना पेटवायसाठी आम्ही मस्तपैकी मोठी रांगोळी काढली. तुम्हाला घरी गेला दाखवून आम्ही घेतली का?
रांगोळी हो ना.
घे.
ए आता तुझ्या तू तू मला तोड अजून.
हम्म. अजून अजून एक डगळा तोडा तो त्या साईडला छोटासा.
तीन तोडलेत अहो, तीन तोडलेत ना.
अजून अजून एक लागेल, चार पाहिजे. तो त्या साईडला एक छोटासा दगडा आहे तिकडं.
चार डगळ का? हा हे बघ. हा
हम्म
खूप जण येतात. तुम्हाला पाहिजे असलं तर भांबर्ड्याला या.
हम्म हम्म. त्याच्याच पाठीमागे एक वरती एक दगडा आहे बघ तिथं, त्याच्याच पाठीमाग.
रांजणगाव गणपती सरळ यायचं. बघ बघ.
हा हा.
श्रेयाने तर आज चांगलंच काम केलं. मला तोडताच येत नाही, मला तोडताच येत नाही.
हम्म तेच त्यामुळेच म्हटलं मग.
बस ना, पाच दगडे बस ना.
हा पाच दगडे बस झाले है ना.
हम्म आता कोणा कोणाला वाटत आहे
<laughs> आता त्या त्या दादांना एक तोडून द्या आता, आहे की नाही?
श्रेया दे एक तोडून चल.
ते ते दादा तोडतील ना, त्यांना आवडन तसं तोडतील ते.
ए ते तोडते नाही या.
चला.
तू बस, मी माग धरते याला.
हम्म हम्म.
दे.
मी माग धरते ना आता. आम्हाला हा माग धरायचं.
तुला येईन का धरता मग पूर्ण? चालतंय आता.
आता आम्ही ना उसाचं वाडा घेणार.
चाललो घरी.
हम्म
हा ऊस घेणार, वाड घेणार आणि घरी जाणार आम्ही मग.
उसाचं वाड्यापाशी गेला का तुम्हाला मग मी दाखवणार उसाचं वाड.
ओके.
गौऱ्यां ते घेतलं ना आपण सगळं?
हा घेतलंय का?
नाही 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 घेतल्या.
अयो गौरी अजून किती वेळ लागन?
आता आम्ही ना वा पटकन जातो आणि पटकन गौऱ्या गोळा गोळा करतो घरी आता.
हम्म चला तर मग.
चला.
हम्म उसाचा वाडा अ, पूजासाठी ना आपण मग एरंड घेतलं, आता वाडा राहिला है ना.
हा चला. हा हा हा
हा, इथं
घ्या घ्या, चला आवरा.
हा चला.
तुटला
<laughs>
तुटला तुटला.
अयो लय घाण पडली ओ, लय जड लागलं.
किती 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 घेतले?
मी तीन घेतले.
मी तर एकच घेतलाय,
हा हा
हे एक एक होत एक आणि
चार बस होती ना आम्हाला.
हा चार है ना. म्हणजे आपल्या ते होळी किती चार जणांची इथं पेटवायची ना, आहे ना.
हा
तुझ्या घरी, तुझ्या श्रुतिकाच्या घरी आणि श्रेयाच्या घरी आणि ती ईश्वरी,
श्रेयाच्या घरी आणखी कोण राहिलं मग? ईश्वरी नाहीये घरी,
पण त्यांचे त्यांच्या मम्मीला आणि त्यांना पाहिजे ना, नाही
ती गावाला गेली,
ती पण
का?
गावाला गेली.
नाहीये.
कोणीच नाही का?
अनु दीदी आहे ना.
हा का?
चला आता दीदी
हम्म चालतंय मग, चला.
चला
हम्म
येहू. आता तुम्हाला सांगते आम्ही काय काय घेतलं. चला चला, गाडी आली.
हा
आ,
<laughs> एरंड हा
तू पण घे
हे बघा या रंग.
एरंड्याचं.
या रंड. हे बघा आम्ही डान्स कसं करतो माहितीये का?
हा हा. <laughs> होली है हा?
होली. थांबे थांबे थांबे, थांब थांब थांब. हो मित्रांनो, तुम्ही कुठे राहतो? ऍड्रेस पाठवा ना मला, मी तुमच्या घरी येते उद्या. मस्तपैकी रंग लावणार.
हा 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 हा
होली है होली है बुरा न मानो तो होली है,
होली होली.
बुरा न मानो होली है.
<laughs> आणि तुला
आपल्या घरी अगं आपल्या घरी फुगे होते, फुगे आणायला पाहिजे होते डायरेक्ट ह्यांच्या अंगावर.
मग मित्रांच्या अंगावर डायरेक्ट होळी
हा ऍड्रेस पाठवा, ऍड्रेस पाठवायला विसरू नका. माझ्या कमेंट मध्ये सांगा माझे व्हिडिओ सगळे, आणि मला लाईक करायला विसरू नका
होळी आहे ना. हम्म.
शेअर पण करायला विसरू नका. बाय बाय
आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
चला आता होळी किती वाजता पेटवायची?
बाय. सात वाजता.
मग सात वाजायला किती वेळ बाकी आहे?
अरे गाड्या दहा मिनिटं बाकी आहो. दहा
कुठे खरं मी माझ्या घरात बघू का भाई? बरोबर ना, पंधराच मिनिटं बाकी, दहा मिनिटं नाही. चला मग चालायचं का मग?
पाच मिनिटं कमी सांगितलं. माझ्या घड्याळ काय, माझ्या घड्याळात नाही, पण तरी पाच मिनिटं कमी सांगितले, काही होणार नाही ना.
<laughs> चला. नाही, काय काय होत आहे तिथं?
चलो ए बोल.
मित्रांना राग नाही आला म्हणजे बस.
ए गाडी मी चालू का? मग पुढे चल.
हा चला
<laughs> आता काय राहिलं बरं?
आता
जाऊ द्या.
आता गवऱ्या राहिल्या फक्त अजून.
गौऱ्या आणल्यात मी घरी.
आणि नारळ नारळ खोबरं वाटी
अरे पण नारळ कुठे भेटन आता?
दुकानात मिळेल की
काय आणायला जायचं का लगेच?
मग?
आणलंय का तुम्ही घरी?
नाही ना, आणायला जायचं बाबा, अजून लय वेळ.
परत घरापासून तिकडं, परत तिकडून इकडं.
हम्म.
मी ना पिचकारी पण आणले. उद्या आपण लय रंगपंचमी घेऊया.
आणि तुम्ही मग का ओरडल्या होत्या ग
कधी?
कधी
तिथं? मग काय मोर मोर काय ओरडत होते?
हा माहिती का एवढे भारी मोर,
अहो इतके भारी मोर होते ना, चार मोर होते, चार चक्क मोर, चार. तुम्हाला दाखवायला पाहिजे होते.
ते पळून गेले.
लय मस्त मोर होते. आणि ते एक मोराचं तर पिसार आहे ना, फुल होत होता, पण पळून गेला तो.
असा असा पूर्ण फुलेल होता तो.
हा म्हणजे नाचत होता, म्हणजे नाचत होता तो असं, त्यांना मोराचा पिसारा असा खुलावला होता त्यांना ना.
तुम्ही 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 हे हॉर्न वाजवला ना, ते असं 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 करत होता,
हा हा
ते नाचत होता, त्याने पिसारा फुलवलेला होता आणि ना आम्ही आलो का तेव्हा
आपण पळून गेलो.
हा
ते ना पळूनच गेले.
हा जवळ आलेच ना.
पण तरी तरी पण आम्ही त्यांना हात लावला त्याच्या पिसाराला. लय माऊ माऊ पिसारा होता त्याचा.
हा
एक घेतला असता पण तो लगेच पळून घेतला.
हा, आमची गाडी अशी म्हणजे एवढंच अंतर फक्त.
ते गा हॉर्न. हा हा माझी चुकच झाली आहे ना, हॉर्न वाजवल्यामुळे ते पळून गेलेत ना. मग
हा
हा
तुम्ही व्हिडिओ तुम्ही बोलायचं ना मला, व्हिडिओ काढायचा, मग ते मोरांचा व्हिडिओ.
नाही, आम्ही म्हणत होतो ना मित्रांनो दाखवा, मित्रांनो दाखवा.
काय तुझे धुळे ग.
हा
अरे परत तोडती का असं
<laughs> आपलं परत मोर दिसतील का?
काय माहिती.
दिसतील, दिसू शकतात, तिथंच असतील ना ते, कुठे लांब नाही गेले.
हा चला आपल्याला पहिली होळी पेटवायची आहे ना, होळी पेटली मग ते मोर.
असले तर बघू, मग तुम्हाला दाखवतो मित्रांनो.
तुमची चूक झाली, तुम्ही सांगायला पाहिजे नव्हतं, आपण व्हिडिओ काढला असता माहिती आहे का.
अहो मी तुम्हाला सांगत होते की नाही का, सांगत होते ना मी तुम्हाला, मित्रांना दाखवा, मित्रांना दाखवा.
हम्म, तुम्ही दाखवलं नाही.
माझ्या गाडी जोरात होती, मला कळलंच नाही ते कधी मोर आले आणि काय.
आता असले तर मग मित्रांना दाखवा आपण या आता.
तुम्ही काय करत होते मला कळलंच नाही. हम्म तो पुन्हा एकदा
पण आता आम्ही हात नाही लावू शकत चाली.
चला तर मग आता होळीची तयारी करूया आपण, है ना.
हा असले तर तुम्हाला शूट करून दाखवतो. बाय
बाय. चला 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 चला.
बाय बाय.
बस मागे चल.
अरे बाबा कुठं बसतील?
बाय.
Happy Holi.
अयो लय जड झाले. Happy Holi, happy Holi, happy Holi.
Happy Holi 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 Holi. ए मोर!
चला
मोर! ए वरडू नको, वरडू नको.
मोर दिसलेत का? मोर दिसले?
आता आपण त्याची मजाच घेऊ.
कुठं कुठं दिसले तुम्हाला?
तिथं तिथं तिथं.
तिकडे तिकडे त्या शेतात दिसलेत का?
हा,
दिसना. हा तू खूप दूर आहे ना, <laughs> खूप खूप दूर आहे, खूप दूर आहे.
हा, दोघं दोघं दाखव.
कॅमेरा दिसतात का?
थांबा थांबा, मी दाखवते.
नाही ना, नाही दिसत ना ते. काय काय दूर तू उतर, गाडीच्या खाली उतरणार का?
कुठे गेली? उतरते ना. हा धरा ना. अगं तुला धर की.
कुठं कुठं? चल तुम्ही चला. अगं पण ते पळले असते, तो तो पळले ते.
थांबे थांबे थांबे. ए, ते बघा, ते बघा,
झूम कर, झूम.
ते बघा, कपी लय छान मोर आहे इथं.
अजून कर झूम.
मी त्यांच्याकडे जातो. हे ते बघा, ते बघ, ते बघ, पळून चालले. ते बघ पळून चाललाय. अरे किती छान आहे ना. आणखी नाही दिसत का ग?
वाव, नाही गो,
बघ बरं.
किती छान आहे.
चला चला. दिसले का? दिसलेत का? आहे का तिथं?
हळू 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 हळू.
चला चला चला.
आवाज आता इथे गेलं पळून पळून गेले.
पळ, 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 चला ना महाराज. हो
टक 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 दिसतात बघा, मोर दिसतात, टक मोर है ना.
हा, चला ना, चला चला.
दाखवलाच तुम्हाला नक्की आम्ही मोर.
हा दाखवला. हळूहळू चाला बर का. तो पळून पळून जातात का मग ते?
गेला का?
हम्म
गेला पळून? ए, पळून चला, पळून चला.
टक पळून चालला तो.
वाव, किती भारी पळतोय. कसं पळतोय माहिती का? भूत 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 असं पळतोय. टाकडे धू टाकडे धू.
ये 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 ये.
लय लांब पळाला बाई, लय लांब पळाला बाई.
तू काय हिंगोलाला हिंगोलाला करते का असा? हिंगोलाला
ए, ते बघा तिथं पण आहे.
कुठे
कुठे त्याला पळून येडीच आहे.
गेला चला, गेला, चला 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 ग.
हिंगोलाला हिंगोलाला.
अरे होळी पेटवायची रे.
चला.
हम्म. ए का झाली का तयारी?
हा झाली.
हा झाली.
हे बघा इथं सगळं के केलंय. हे बघा, हे गौऱ्या आणि
गौऱ्या.
गावऱ्या आणल्या. किती गावऱ्या आणल्या? भरपूर आणल्या ना, दाखवा.
हा
सहा गौऱ्या आणल्यात, भरपूर आणल्यात.
एक दोन तीन चार पाच सहा
हा गावऱ्या आणल्या.
सात सात.
सात आठ आठ आठ.
अजून काय, अजून काय?
आज आम्ही हे आणले आणि हे आणले. आज तिथं ताट केलं तिच्या हातात पण.
हा लावा करा. हा ना, तो तुझी तयारी केली सगळी.
अरे हे कशाला आणलंय?
बाई कसं आहे
व्हिडिओ काढतोय. राहते की नाही? नाही राहते. त्याच्या साईडने तूच लावा.
निवेद
काय ते
तुम्ही करा पूजा.
ती करते ना, तिचं झालं नको. बरोबर दोन फुलं राहिले. लाव ना, लाव ना.
पेटवायची का साठी?
तांदूळ टाकले.
फिरताना असते.
अरे पेटलंय ना पण ते.
पेट्रोल का गवळी?
ती खोबऱ्याची टाकायची राहील ना, ती नंतर टाकायची का?
पेटवली बाबांनी पेटवली, आता ती पेटानं म्हणून अजून पेटवती आता.
काय काय?
तुम्ही पेटवली ना होळी, मग आता ती पेटत नाही ना, म्हणून आता अजून पेटू राहिली.
हा.
कागद लावते.
हा का?
पेटली.
निघत दिसत आहे का?
पाच फेऱ्या मारायच्या आता त्या.
हा, चल होऊन दे.
हा.
वा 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 वा.
हा
काय आता ते असं नाही, आज नीट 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 वा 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 असं नीट नीट.
मग कसं
ते ओम दादा मारते माहिती का? मारायला लागते ते. तू मारते का?
हा.
मार नाही.
आ वा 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 वा.
अगं मार नाही रे,
सगळी माणसं तिथे.
फेरी मारायची फक्त.
फक्त फेरी मारणार ना?
हा
किती?
एकच.
एकच ना?
हा ही ना
One two three.
Choice choice मध्ये फरक बघ का
झाली एक फेरी, एक फेरी.
चल वय पुढं.
आता तिची बारी.
आबा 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 आबा. अ तुम्ही बॉम्ब का नाही? वय बॉम्बला जास्त आहे. बॉम्ब दे आता.
बस झालं पाच फेऱ्या.
भेटली आता.
Happy Holi. अरे अरे अरे, पैसे टाकले का नाही?
टाकलं
किती किती टाकायला पाहिजे होते.
टाकले का नाही?
आंघोळीला खड्डा काढलं होईल.